शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण पालोरा या गावात एका चांगल्या टमाटरचा प्लॉटमध्ये उभा आहोत, जो तुम्हाला आता दिसताय, ज्यामध्ये हिरवेगारपणा दिसताय. पण शेतकरी मित्रांनो, एक महिन्याआधी हा जो टमाटरचा प्लॉट होता ना, हा पूर्णपणे करप्याने नासधूस झाली होती. याची करप्याने पूर्ण भाजून गेला होता. तुम्हाला जर आताही त्याचे काही स्पॉट दिसत असतील, अख्ख्या प्लॉटमध्ये पूर्ण करपा आलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्या नियंत्रणासाठी एक आपण डेमॉन्स्ट्रेशन बेसिसवर एक प्रोडक्ट इकडे यूज केला. त्यामध्ये आपण इकडे कृषी अमृत या नावाचा हे जे प्रोडक्ट आहे याचा वापर केला आपण. तुम्ही माझ्या हातात पाहू शकता, हे जे बॉटल आहे ते कृषी अमृतचीच आहे. इथं लेबल क्लेम लवकरच करणार आहेत. पण शेतकरी मित्रांनो, डेमॉन्स्ट्रेशन बेसिसवर आपण हा जो प्लॉट आहे टमाटरचा, या अख्ख्या प्लॉटवर आपण याचे 4 स्प्रे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जो रिझल्ट मला पाहायला मिळाला ना, त्यामुळे शेतकरीही समाधानी आहे आणि मी सुद्धा समाधानी आहे. कारण एक महिन्याच्या आधी मी या प्लॉटवर आलेलो होतो आणि इकडे पाहिलं होतं, याची कंडिशन अशी होती, हा एकदम गेलेला प्लॉट होता. यामधून काहीच प्रोडक्शन झालेलं नसतं आणि पूर्णच पूर्ण वाडी ही आपली खराब झालेली असती. अशातच आपल्याला या प्रोडक्टबद्दल माहिती झाली आणि या प्रोडक्टचे आपण 4 स्प्रे आपल्या या टोमॅटोच्या पिकावर प्लेन घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, याचा फायदा आपल्याला असा झाला की नवीन सेटिंग सुद्धा झाडाला चांगल्या पद्धतीनं होते आहे, पाण्याचा साईज वाढत आहे, क्लोरोफिल चांगल्या पद्धतीनं झाड घेत आहे. त्याचबरोबर याचा एक दुसरा फायदा मला असा झाला की जे काही रस शोषण करणारे कीटक आहे, ज्यामध्ये आपण जे काही आपण सकिंग पेस्ट म्हणतो, त्याच्यावर देखील मला चांगलं नियंत्रण मिळलं आणि सेटिंग सुद्धा चांगल्या पद्धतीनं झाली, ड्रॉपिंग सुद्धा होत नाही आहे. आणि जे काही आपल्या मालाची साईज आहे, आधी तर सेटिंग होतीच नाही काही, पण तुम्ही इथं पाहू शकता एकदम जबरदस्त लाग आपल्या या वाडीला पाहायला मिळत आहे. जी वाडी गेलेली होती त्या वाडीतून आपल्याला आता समोर उत्पादन दिसणार आहे किंवा उत्पादन होणार आहे असं आपल्याला निर्देशकात किंवा असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा प्रोडक्ट लवकरच आपल्या मार्केटमध्ये म्हणा किंवा लवकरच आपल्या सोबत म्हणजे आपल्याला हा मिळणार आहे किंवा अवेलेबल होणार आहे. तर नक्कीच तुम्ही याची एकदा तरी फवारणी करून बघा. हे एक जैविक कीटकनाशक किंवा जैविक बायोस्टिम्युलंट म्हणून काम करत असतं. त्याचबरोबर जे काही झाडामध्ये फुटवा असो किंवा फ्लावरिंगची संख्या असो किंवा फ्लावर ड्रॉपिंग असो, या सगळ्या गोष्टीवर चांगल्या पद्धतीनं नियंत्रण देत असतं. कारण याचे 4 स्प्रे मी कंटिन्यू या वाडीवर घेतलेले आहेत, म्हणजे माझ्या अंडरमध्ये ही वाडी होती आणि मी एक चला डेमॉन्स्ट्रेशन बेसिसवर या प्रोडक्टचा इकडे वापर केला, पण त्याचे रिझल्ट खूप चांगले पाहायला मिळते. कारण मी स्वतः शॉक होतो की ही जी वाडी गेलेली होती, तुम्ही इकडे पाहत असाल, अशा पद्धतीनं करपा आलेला होता आणि या करप्यामध्ये पूर्णच पूर्ण झाड मरत होतं आपलं. आणि अशातच हे जे तुम्हाला दिसतंय ना आता नवीन सेटिंग, नवीन फुलकडी, फुटवा, हे सगळं कमाल आहे याची. तुम्ही नक्कीच या औषधीचा वापर करून बघाल. यासाठी मी तुम्हाला खालते कॉन्टॅक्ट नंबर देतोय, मॅन्युफॅक्चरिंग जिथं होते त्यांचा नंबर देतोय. तुम्हाला हे घरपोचही मिळू शकते किंवा तुमच्या जवळीकचा कृषी केंद्रामध्ये सुद्धा लवकरच हे औषध अवेलेबल होणार आहे. तर नक्कीच तुम्ही याचा वापर करून बघा, तुम्हाला चांगला चांगला फायदा तुमच्या उत्पादनात तुम्हाला वाढ झालेली पाहायला मिळेल. आणि याची कॉस्टिंगही खूप जास्त महाग नाही आहे. तर तुम्ही नक्कीच जर ऑर्गॅनिक शेती करत असाल किंवा जैविक शेती करत असाल तर तुम्ही नक्कीच याचा वापर करा.
आणि जर तुम्ही रासायनिक कीटकनाशकाचा जरी वापर करत असाल तरी अल्टरनेटमध्ये तुम्ही याची एकदा तरी फवारणी करून बघा, तुम्हाला कॉम्बो रिझल्ट पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करून ठेवा आणि हे प्रोडक्ट तुम्हाला मागवायचं असेल तर मी खाली कॉन्टॅक्ट नंबर देतोय, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून याबद्दलची अधिक माहिती करू शकता. धन्यवाद.